आणि बिफोर आणि आफ्टरमध्ये इतके चेंजेस दिसत आहेत. आणि आज कॉलवरती आपल्याला येस सूटमध्ये पाहताना, येस ड्रेस कोडमध्ये वर्कआउटच्या आपल्याला पाहताना सुरेखा मॅम पूर्णपणे वेगळ्या वाटत आहेत. मॅडम, खूप एनर्जेटिक परफॉर्मन्स होता. आम्हाला प्रश्न पडला होता की आपण ऑलरेडी इतक्या छान वर्कआउट गाईड करणाऱ्या आहात, तर मग आपल्याला कसले हेल्थ चॅलेंजेस असणार आहेत? पण प्रत्येकाच्या आयुष्यात काही चॅलेंजेस असतात हेल्थ संबंधात. मॅडम, आपलं मिरगी किंवा फिट्स या बाबतीतच्या ज्या गोळ्या आहेत, तर औषधं जी सुरू आहेत त्या बाबतीतचे आत्ता सध्या काय रिझल्ट्स आहेत?
सर, स्टार्टिंगला खूप हेवी होत्या गोळ्या.
हां हां.
की हजार, म्हणजे एका टायमाची गोळी माझी आठशे, तीन टाइम गोळ्या चालू होत्या मला स्टार्टिंगला.
हां हां. अच्छा.
हळूहळू डॉक्टरांनी, मी डॉक्टरांचा पण सल्ला घेतला ह्या फॅमिलीबद्दल की सर, मी डॉक्टर मी हे अशी अशी फॅमिली जॉईन केलेली आहे आणि त्यांना प्रोडक्टविषयी इन्फॉर्म माहिती पण सांगितली.
जी. येस. हं, हं, हं.
तर सगळ्यात म्हणजे वरचे डॉक्टर जे असतात.